इचलकरंजीसारख्या ऐतिहासिक ठिकाणी DKTE society textile and engineering इन्स्टिट्यूटमध्ये मला सचिनानंद कानिटकर सर यांना भेटण्याची संधी मिळाली. कानिटकर सर हे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे प्राध्यापक असून गेली 35 वर्ष DKTE इन्स्टिट्यूटमध्ये ते कार्यरत आहेत. कानिटकर सरांनी आजपर्यंत इतिहासावर अनेक पुस्तकं लिहिली आणि सेनापती हे त्यांचं पुस्तक यावर चर्चा करीत आहोत. सर, सेनापती हे पुस्तक लिहावं हे आपल्या मनात कसं आलं?
लहानपणापासून शिवाजी महाराज आणि त्यांचा इतिहास हा प्रेमाचा विषय राहिला. मी सांगलीत राहतो आणि सांगलीत मी जिथं राहतो तिथं सर्वतः माणसं अशा प्रेमाचीच आहेत. त्यात भिडे गुरुजी पण आमच्या दोन गल्ल्या पलीकडे राहायला आले आणि शिवाजी महाराजांच्या बाबतीत त्यांचं नाव सर्वश्रुत आहे आणि त्यामुळं साहजिक त्या अंतरंगातल्या भक्तीला आणखी पोषक वातावरण निर्माण झालं. आणि मग त्या इतिहासाकडं पहिल्यांदा बालक म्हणून बघत असताना नंतर जसं मोठा होत गेलो तसं असं लक्षात आलं की इथं एकाहून एक अप्रतिम असे वीर निर्माण होऊन गेलेले आहेत. आणि ते वीर म्हणजे संताजी घोरपडे आहेत, धनाजी जाधव आहेत, नेताजी पालकर आहेत, हंबीरराव मोहिते आहेत. माहिती घेत असताना असं लक्षात यायला लागलं की अरे नेताजी पालकरांसारखा शूर दुसरा कोण नाही, कारण त्यांना प्रतिशिवाजी म्हणायचे. मग तेवढ्यात नाव आठवायचं प्रतापराव गुजर, अरे यांच्यासारखा शूर दुसरा कोण नाही. मग असा विचार करता करता मनात निश्चय झाला की या सगळ्यांवरच आपण एक एक पुस्तक लिहूया. आणि त्यात भिडे गुरुजींबरोबर सायकल चालवत चालवत संताजी घोरपड्यांच्या समाधीपाशी गेलो पहाटे एकदा, आणि त्यांनी मला त्यांच्यावर बोलायला सांगितलं. तेव्हा संताजी घोरपड्यांच्या समाधीवरच प्रार्थना केली की माया मनातली ही पाची सेनापतींची चरित्र मला लिहिता यावीत की ज्यांची नावं अप्रतिम आहेत. आणि संताजी घोरपड्यांनी ऐकलं म्हणायला हरकत नाही आणि ते पूर्ण झालं. मग कदाचित संताजी घोरपड्यांचंच पहिल्यांदा का झालं तर घोरपड्यांच्या राजवाड्यात नोकरी करत असल्यामुळे झालं असेल, पण ही पाची चरित्र पूर्ण झाली. ही त्याची अगदी छोटीशी कथा.
नक्कीच. आणि मराठ्यांचा इतिहास सर अगदीच सखोलपणे तुम्ही अभ्यास करून श्रोत्यांपुढे मांडणं हे फार मोठं काम आहे सर. आणि आजकालच्या तरुण पिढीला इतिहासाची जाणीव व्हावी हे आमचं काम आहे असं मी समजतो. भोसले घराणं आणि घोरपडे कुटुंबाचे जरी नातेसंबंध असले तरी राजकारणी जोड हे कसे देता येईल असं तुम्हाला कसं वाटतं?
मुळात हा काय विषय की यांचे जे नातेसंबंध आहेत ते वंशावळीतनं आपल्या लक्षात येतात की शिशोदिया वंशातला सुजान सिंग नावाचा एक माणूस दक्षिणेत आला आणि त्याच्या वंशात पुढं गोसाजी नावाचा पुरुष निर्माण झाला, त्यातनं भोसले आडनाव पडलं. आणि दुसरी जी शाखा होती त्यातली याच घराण्याची, त्यातल्या एकाने खेळणागडावर घोरपड लावून किल्ला जिंकला. आता हे युद्ध आहे बहामनी सुलतान आदिलशाही यांच्यातलं आहे, अजून स्वराज्याचा याच्यात संबंध नाही.
नाही.
तेव्हा आदिलशहानं त्यांना घोरपडा बहादर हा किताब दिला आणि त्यातनं घोरपडे आडनाव पडलं, अशी एक कहाणी त्याच्याबरोबर सांगतात. तर या दोन्हीची रक्तरेखा एक आहे आणि रक्तरेखा एक असल्यामुळं कदाचित या दोन्ही घराण्यात ती प्रेरणा निर्माण झाली असेल.
हो
फक्त कालोघानुसार शहाजीराजे जन्माला आल्यानंतर भोसल्यांच्या आणि संताजींचे वडील म्हाळोजी बाबा जन्माला आल्यानंतर घोरपड्यांच्या जन्माला आली असेल आणि मग समान गोष्टी ज्यांच्यात असतात ती घराणी एकत्र येतात, त्यातनं ही घराणी एकत्र आली आहेत आणि त्यांनी उज्ज्वल पराक्रम केलेला आहे.
हो हो, नक्कीच.
असा साधारण इतिहास दिसतो की पारतंत्र्यात राहत असताना त्याची चीड येणारी माणसं निर्माण होणं, जसं पारतंत्र्य येणं हा एक कालोखाचा भाग आहे, तसं त्याची चीड येऊन त्याच्या विरुद्ध लढणारे निर्माण होणं हाही सुद्धा कालोखाचा भाग आहे.
साहजिकच आहे. नक्कीच.
आणि त्यात काही जणांनी विजयी होणं ही भगवंताची इच्छा आहे, तसे ते झाले.
आणि हो, आणि तो इतिहास आपण पाहतोच.
हा, हो हो.
सर, एक शेवटला प्रश्न, संताजी घोरपडे आणि नारो महादेव पॅलेस याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
हा हा, हे नारो महादेव जे आहेत, आजकाल इतिहासाला जातीवादाचं ग्रहण लागलंय असं म्हणायला हरकत नाही, तर त्याच्यावर मात करणारी खरी ऐतिहासिक कथा घडली असेल तर त्याचा साक्षीदार हा नारो महादेव पॅलेस आहे. हे नारो महादेव घोरपडे जागीरदार, इचलकरंजीचे जागीरदार म्हणून प्रसिद्ध. त्यांचे हे मूळ पुरुष नारो महादेव. हे नारो महादेव मूलतः देवरूख पसल्या मापणगावचे आणि त्यांचं आडनाव आहे जोशी. तर हे ब्राह्मण कुटुंब आहे. त्यांचे वडील वारल्यानंतर त्यांची आई आणि ते गाव सोडून बाहेर पडले आणि त्यांना हरभट बाबा पटवर्धन भेटले सांगलीचे. हरभट बाबा पटवर्धन हे गाजलेले गणेश भक्त आहेत आणि त्यांना वाचा सिद्धी होती असं सांगतात. तर त्यांनी यांना संताजी घोरपड्यांकडे जायचा मंत्र दिला आणि ही मंडळी माय लेक ज्यांना कुणी नाही आहे असे संताजी घोरपड्यांकडे गेले. संताजी घोरपड्यांनी उदार अंतःकरणानं त्यांना आश्रय दिला. ही आजऱ्यापाशी घटना घडली असं म्हणतात. आणि त्यानंतर म्हणजे नारो महादेवांच्या आईला स्वयंपाकात मदत होईल, त्या विधवा ब्राह्मण आहेत म्हणून तिकडे पाठवलं. आणि हा मुंज झालेला ब्राह्मण मुलगा आहे, हा देवघरात उपयोगी पडेल म्हणून याला ठेवून घेतलं. पण योगायोगानं संताजींचा एक मुलगा होता राणोजी नावाचा, त्याची आणि याची छान मैत्री जमली. संताजी यालाही पुत्रवत वागवायला लागले, हा नारो महादेव जोशी असून सुद्धा. आणि हे वागवताना दोघांच्यात एक बंध निर्माण झाला बाप लेकासारखा. आणि मग लोक म्हणायला लागले की तुम्ही त्यांना जर मानलेला मुलगा मानता तर सरदार घराण्याप्रमाणे एकाच पानात जीवन दाखवा बरं.
आणि भाग असा की लोकांदेखत यांनी एका पानात जीवन दाखवलं आणि तेव्हापासून नारो महादेवांनी जोशी उपनाव टाकलं आणि घोरपडे आडनाव धारण केलं. आणि पुढं ज्या वेळेला संताजी घोरपड्यांचा दुर्दैवानं खून झाला, राणोजी घोरपडे रणांगणात मारले गेले, तेव्हा घोरपडे घराण्याची पूर्ण धुरा ही नारो महादेवांनी वाहिलेली. आणि त्यात पुढं त्यांच्या मुलाला थोरले बाजीराव पराक्रमी त्यांची बहीण अनुबाई देण्यात आली आणि त्यातनं ते घराणं खूप ऊर्जितावस्थेला आलं. त्याचंच प्रतीक म्हणजे हा नारोमाधव पॅलेस आहे. हे संताजी घोरपड्यांपासून या पॅलेसपर्यंत त्यांचा नातेसंबंध आहे की जिथं आज DKT नावाची संस्था आवाडे दादा आणि त्यांच्या सगळ्या मंडळींनी सुरू केली की ज्यात येण्याचं भाग्य आपल्या सर्वांना लाभतं.
छान सर. हो, नक्कीच सर. आणि अजून एक असा प्रश्न विचारेल की ठिकठिकाणी आपण बघतो की जे ऐतिहासिक स्थळं आहेत तिथे आता पर्यटन स्थळं म्हणून रिसॉर्ट्स आणि हॉटेल्स केले जाते, पण इथे आलं की एक नाविन्य स्वरूप असं एक टेक्स्टाईल आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग कॉलेज हे महाविद्यालय दिसून येतं आणि पाहताना फार कौतुक वाटतं. आणि आम्ही जे इथे काम करत आहोत तर एक आनंद वाटतं की हा इतिहास, ऐतिहासिक इतिहास जो आहे तो शिक्षणामध्ये त्याचं प्रतिरूप होत आहे. तुम्हाला याच्याविषयी काय सांगायचं?
नाही, निश्चितच ही आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे, कारण असे जुने राजवाडे मिळाले की इथं हॉटेल चांगलं चालेल म्हणून 5 स्टार हॉटेल सहसा निर्माण होत असतात.
हो हो,
आणि जेव्हा कुठल्याही गोष्टीचं हॉटेल आणि बाजार होतो त्यावेळेला तिथं संस्कृती राहत नाही, त्या कशाही पद्धतीचा बाजार तिथं मांडला जाऊ शकतो.
बरोबर, नक्कीच.
त्याचं जर शिक्षण क्षेत्रात जर परिवर्तन झालं तर निदान तिथं संस्कृती राहू शकते. त्यामुळं आमच्या आवाडे घराण्यात सुद्धा कायमप्रमाणे म्हणलं जातं, आऊ म्हणून म्हणायचो आम्ही, आमचे आवाडे दादा जे अध्यक्ष आहेत त्यांच्या पत्नी त्या म्हणायच्या लक्ष्मी आणि सरस्वती दोन्ही एकत्र नांदणारं दुर्मिळ ठिकाण हे की लक्ष्मी राजवाड्याच्या रूपाने आहे आणि सरस्वती विद्येच्या रूपाने आहे.
हो सर, नक्कीच,
तर हे असं अनोखं ऐतिहासिक स्थळ आहे आणि हे कॉलेज सुरू असल्यामुळं या ऐतिहासिक इमारतीची देखभालही चांगली होते, ज्याला मेंटेनन्स असं आपण म्हणतो, आणि त्यामुळे तो राजवाडा दिमाखात उभा आहे.
अगदी बरोबर. नाही,
मुलांनाही इथं शिकताना बरं वाटतं.
धन्यवाद सर, आपण आपला अमूल्य वेळ आम्हासाठी दिला आणि नक्कीच इतिहास पुढे नेणं हे आजकालच्या तरुण पिढीचं काम आहे आणि एक गुरुजी म्हणून, एक शिक्षक म्हणून आपण ते काम करणं हे आमचं काम आहे. धन्यवाद सर.
नमस्कार, धन्यवाद.